सबसे बडा खिलाडी Suresh Kalmadi हा काळ पुणेकरांनी त्या काळात खूप अनुभवलेला आहे, म्हणजे अनेकांच्या आठवणी आहेत. पण मध्यंतरी कॉमनवेल्थ घोटाळ्यात त्यांचं नाव आलं आणि त्यांचं राजकीय करिअरच म्हणजे एका अर्थाने धोक्यात आलं किंवा संपलं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. पण आज त्याच घोटाळ्यातनं त्यांना EDने क्लीन चिट दिली, कालच क्लोजर रिपोर्ट सादर केलं. पण या निमित्तानं या शहराला मिळालेला एक मोठा व्हिजनरी नेता, त्याचं राजकीय करिअर संपलं, पण त्याने या शहराला खूप काही दिलेलं आहे हे नाकारू शकत नाही कोणीच, अगदी म्हणजे इतर पक्षाचे नेतेही, कारण त्या कलमाडीच्याच काळात या शहराचा बऱ्यापैकी विकास झालेला आहे. म्हणून त्या सगळ्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आज आपल्यासोबत आहे अंकुश अण्णा आणि अभय छाजेडजी. अंकुश अण्णा, तुमचं स्वागत. कलमाडी आज निर्दोष सुटले म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण त्यांचा काळ तुम्ही अनुभवलेला आहे, या शहराचं काय?
Suresh कलमाडींवरती जे आरोप लावले होते ते आरोप कुठेही सिद्ध होऊ शकले नाहीत, म्हणून क्लोजर रिपोर्ट त्या ठिकाणी दिला आणि न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली. आज पुणे शहराचं नाव देशामध्ये आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती क्रीडा शहर म्हणून जर का कोणी नेलं असेल तर ते Suresh Kalmadi यांनी नेलं, हे निर्विवाद सत्य आहे.
क्रीडानगरी आपण त्याला
आज पुण्यामध्ये बालेवाडी या ठिकाणी झालेली शिवछत्रपती क्रीडा नगरी ही संकल्पना मूळ सुरेश कलमाडींची. तत्कालीन मुख्यमंत्री शरदराव पवार यांनी त्यांना संपूर्ण सपोर्ट दिला आणि कलमाडींनी अतिशय जातीने लक्ष देऊन, बारीक सारीक गोष्टीमध्ये लक्ष देऊन त्यांनी ते क्रीडा नगरी उभी केली. खरं म्हणलं तर सुरेश कलमाडींनी सुरुवात पुण्यामध्ये केली ती ॲथलेटिक्सच्या बाबतीमध्ये, आणि ॲथलेटिक्सच्या बाबतीमध्ये एक वेगळी काहीतरी थीम घेऊन या शहराचं नाव ॲथलेटिक्समध्ये कसं पुढं जाईल यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. पुण्यामध्ये अनेक स्पर्धा घेतल्या. आपणा सर्वांना माहिती आहे की पुण्यामध्ये युथ
Commonwealth game,
Commonwealth game झाल्या, त्यानंतर दिल्लीमध्ये देखील एशियन झाल्या.
एशियन पण झाले.
त्यामुळे क्रीडा क्षेत्रामध्ये सुरेश कलमाडींच्यासारखं योगदान माझ्या पाहण्यामध्ये तरी अजून दुसरं कोणी केलेले नाही. एक अतिशय चांगला डायनामिक व्हिजन असलेला नेता म्हणून पुणे शहर त्यांना ओळखत होतं. जरी ते Congress पक्षाचे होते तरी त्यांच्या या क्रीडा क्षेत्राच्या बाबतीमध्ये किंवा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांची जी रुची होती त्या बाबतीमध्ये कोणी विरोधक देखील त्यांच्यावरती बोट दाखवू शकत नव्हते. दुर्दैवाने दिल्लीमध्ये झालेल्या Commonwealth Games मध्ये त्यांच्यावरती काही आरोप केले गेले, ते आरोप खोटे होते, आज या ठिकाणी सिद्ध झाले. पण Suresh Kalmadi तेव्हापासून सांगत होते की याच्यामध्ये काही तथ्य नाही, मी हे सगळं निर्दोषत्व सिद्ध करून दाखवेल. पण दुर्दैव आहे, एका कोणत्या तरी राष्ट्रीय चॅनलने ते एक षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्रामुळे कलमाडी बदनाम करण्यामध्ये आले आणि त्यांच्यावरती मग ते सर्व गुन्हे वगैरे दाखल केले गेले. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेश कलमाडींचं व्यक्तिगत किती नुकसान झालं आणि विशेष म्हणजे पुणे शहरामधली Congress पक्ष म्हणजे Suresh Kalmadi हे एक समीकरण होतं. सुरेश कलमाडींना Congress पक्षातून निलंबित करण्यात आलं. ते Congress पक्षातून बाजूला गेल्यामुळे पुणे शहराच्या Congress ची वाताहत झाली, हे सत्य देखील आपल्याला या ठिकाणी नाकारता येणार नाही. आज त्यांना निश्चितच क्लीन चिट मिळाली. मी जरी विरोधी पक्षामध्ये असलो तरी कलमाडींना मिळालेली क्लीन चिटचा मला निश्चितच आनंद आहे, कारण एकेकाळी आम्ही त्यांच्याबरोबर काम केले आणि या सगळ्या क्रीडा स्पर्धा ज्या झाल्या त्या क्रीडा स्पर्धामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा थोडा का होईना पण खारीचा वाटा होता, हे देखील मला अभिमानाचं वाटतं.
आता अण्णांनी सांगितलं की ह्या घोटाळ्याच्या आरोपानंतर फक्त कलमाडींचंच करिअर धोक्यात नाही आलं, तर पुणे Congress चंही म्हणजे वाताहत झाली. आज पुणे Congress चे नेते आहेत आपल्याकडं, काय सांगाल? म्हणजे खरं तर कलमाडीचं नेतृत्व शहराने बघितलेलं आहे. म्हणजे कलमाडींच्या काळात पुणे फेस्टिवल असेल, सगळे एशियन गेम्स, Commonwealth Games, सगळं मग एकूण मग विकास जर बघितला तर कसा कसा ते काळ कसा होता?
नाही, असं एखाद्या व्हिजनरी लीडरचं ज्यावेळेस अशा प्रकारची लीडरशिप धोक्यात येते, त्यांच्यावर आरोप होतात, त्यावेळेस त्यांच्या मागे असणाऱ्या सर्व संघटना, मग ती Congress पक्षाची संघटना असेल, तिथं मॅरेथॉन असेल, पुणा फेस्टिवल असेल, या सगळ्यांवर काही ना काहीतरी परिणाम हा होतो.
आज चेक पास झालाय बरं का, चेक पास झालाय म्हणून.
सुरेश कलमाडींचं जे नेतृत्व या देशामध्ये एक राजकीय म्हणून जरी आलेलं असेल तरी खरीच त्यांची सुरुवात ही पुणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून झाली. शेषराव वानखडेंसारखा अत्यंत एक प्रखर, अत्यंत म्हणजे त्यावेळेस ते सभापती होते, त्यांना विड्रॉ करावं लागलं Maharashtra ॲथलेटिक असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी. तिथनं त्यांनी कधी खेळामध्ये मागे वळून बघितलं नाही. मग ॲथलेटिक फेडरेशनचे अध्यक्ष झाले, इंडियन ऑलिम्पिकचे अध्यक्ष झाले. हे मी मुद्दाहून याच्यासाठी सांगतो की त्यांनी सातत्य त्याच्यामध्ये ठेवलं आणि खेळामध्ये एक विजनरी लीडरशिप कशी असावी, म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर त्यांच्या काळामध्ये जास्तीत जास्त नॅशनल गेम्स झाल्या, वेगवेगळ्या राज्यामध्ये झाल्या आणि
हो, त्या निमित्ताने या शहराचा विकास झाला ना, विकास कामाली
सांगतो वेगवेगळ्या राज्यांमध्ये नॅशनल गेम झाल्या. नॅशनल गेमच्या निमित्तानं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं. पुणे शहरामध्ये 94 साली जेव्हा बालेवाडी झालं त्यावेळेस राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा पुणे शहरामध्ये, त्यावेळेस एक लातूरचा भूकंप झाला होता आणि एक वर्ष पुढे गेलं होतं, 93चं 94 झालं होतं. पण राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं जे शहराचं स्वरूप बदललं हे पुणेकर विसरू शकत नाही. म्हणजे बाणेरपर्यंत जाणारा रस्ता आणि विमानतळावरनं येणारा रस्ता, पूर्ण विद्यापीठ रस्ता हा त्या काळामध्ये विस्तृत झाला, शहर सुशोभित झालं.
त्यांच्याच काळात झाला.
आणि हीच विजन ठेवून त्यांनी या देशाला कॉमनवेल्थ आणि ऑलिम्पिक मिळावं या दृष्टीनं हैदराबादमध्ये ॲफ्रो एशियन गेम्स केल्या. आफ्रिका खंडातले असतील किंवा एशियन खंडातले जे प्रतिनिधी असतात क्रीडा क्षेत्रातले त्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न केला, म्हणून Commonwealth Games आपल्याला 2010 मिळाले. कलमाडी साहेबांच्या ह्या खटल्यामध्ये अडकल्यामुळे, म्हणजे जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड म्हणतात ते खरं आहे, पण त्याचं नुकसान कोण भरून घेईल? काळ निघून जातो. आज त्या 12-15 वर्षाचा काळ निघून गेलेला आहे. राजकीय त्यांचं करिअर संपलं. Congress पक्षाचं पुणे शहरामध्ये असणारे एक भक्कम नेतृत्व त्या ठिकाणी नाही, किंबहुना देशामध्ये असणारे एक ऑलिम्पिकचं नेतृत्व आज निघून गेलं. म्हणजे माझं तर स्पष्ट म्हणणं होतं, म्हणजे त्यावेळेस त्यांचं स्वप्न मी पाहिलेलं आहे की आता ऑलिम्पिक आपल्याला बीड करायचं आहे, पण कॉमनवेल्थला अडकल्यामुळं आजही आपण ऑलिम्पिक त्या ठिकाणी त्याच्यावेळी तर
म्हणजे जर कलमाडी असते, म्हणजे त्या सक्रिय असते तर ऑलिम्पिक आपल्याकडे आलं असतं.
आपल्या देशामध्ये त्यांनी प्रयत्न करून आणलेच असते, कारण कलमाडींचं मी पाहिलं आहे राजकारणामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये किंवा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये एखादं त्यांनी ध्येय जर का मनामध्ये ठेवलं तर बाय हुक और कुक ते ध्येय कसं
मुद्दा असा आहे, प्रयत्न करून आणला
तामझाम त्यांचा सगळा इव्हेंट,
यशस्वी होईल, नाही सामदाम दंड असं म्हणणार नाही मी, हां, त्यामुळे ते ध्येय साध्य करण्यामध्ये ते कधीही कसुरही करत नव्हते आणि ते ध्येय साध्यच करायचे.
नाही नाही तामझाम म्हणतो मी इव्हेंट.
ते असते ते कदाचित आपल्या देशामध्ये ऑलिम्पिक स्पर्धा जरूर झाल्या असत्या.
खरं तर कलमाडींच्याच काळात पुणे फेस्टिवल सुरू झालं, फिप सुरू आलं. मग ह्या दोन इव्हेंटमुळं म्हणजे पुण्याचं नाव एक राष्ट्रीय स्तरावर गेलं हे नाकारू शकत नाही. त्या काळात तुम्ही सहभागी होता, कसं होतं?
नाही. पहिले त्यांनी इव्हेंट सुरू केला त्यावेळी तो खरा मॅरेथॉनचा सुरू केला. म्हणजे 83 साली पहिल्यांदा मॅरेथॉन सुरू केलं, ज्यावेळी त्या ॲथलेटिकचे फेडरेशनचे अध्यक्ष झाला आणि मॅरेथॉन सुरू केल्यानंतर मग नंतरच्या टप्प्यामध्ये त्यांनी पुणे फेस्टिवल, पुणे सांस्कृतिक राजधानी आहे, मग सांस्कृतिक राजधानीसारखा एक वसा आपल्याला ठेवा म्हणून जगातले देशातले सगळे नामवंत कलाकार इथे येऊन त्यांना एक प्लॅटफॉर्म द्यायचा आणि त्याचबरोबर पुण्यातल्या कलाकारांना प्लॅटफॉर्म द्यायची ही संकल्पना मला असं वाटतं की अत्यंत सक्सेसफुल ती त्या काळामध्ये झाली.
आणि काहीतरी विषय घेऊन
आणि नंतर पुणे फेस्टिवलच्यामुळे अनेक शहरामध्ये देखील अशा प्रकारचे फेस्टिवल सुरू झाले. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सुरू करावा अशा प्रकारची संकल्पना आली. मग त्यांनी पिफची स्थापना केली. बऱ्याच वर्षी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव त्यांनी पुणे शहरामध्ये केला. म्हणून एक विजन बघून एक मोठं कुठेतरी दृष्टी ठेवून अशा प्रकारचं काम करावं हे त्यांचं कायम सातत्यानं बघणं असायचं. आणि केवळ तेच नाही, त्याबरोबर महानगरपालिकेचा विकास, शहराचा विकास. म्हणजे मला आठवतं ज्यावेळेस मनमोहन सिंगांच्या काळामध्ये राष्ट्रीय ज्यावेळेस जवाहरलाल नेहरू JNNURMची ज्यावेळेस योजना आली त्या योजनेमध्ये मॅक्झिमम फंड्स पुणे शहरासाठी आणण्याचं काम हे सुरेश कलमाडींनी केलं, हे आपण विसरू शकत नाही. आणि म्हणून पुणे शहराचा विकास देखील म्हणजे एअरपोर्टला गेले तर त्यांना रिसीव्ह करायला 10, 20, 25 लोक असायचे, तिथनं घरी येऊपर्यंत कलमाडी साहेब 25 विकासाच्या गोष्टी, याचं काय झालं त्याचं काय झालं, संपूर्ण त्या ठिकाणी चर्चा करून
रस्त्यावरती पडलेला राडारोडा सुद्धा ते पाहायचे.
पाहायचे आणि
महापौर किंवा कोणी महानगरपालिकेचा सभासद असेल, हा राडारोडा काय दिसतोय, या ठिकाणी टपरी कसली काढली पाहिजे, त्यामुळे सातत्याने लक्ष द्यायचे.
शहराच्या विकासाकडे बारीक लक्ष होतच त्यांचं,
निश्चित निश्चित. आणि मी मागाशी म्हणालो, हे आमचे त्यांचे विरोधक देखील हे मान्य करतायत.
मान्य करा.
म्हणजे त्यांच्या इतकं काम दिल्लीमध्ये, मी इतर कोणा खासदारांना कमी लेखत नाही, पण प्रत्येकाची काम करण्याची पद्धती वेगळी असते. सुरेश कलमाडींची काम करण्याची त्यांचा ढाचा एक वेगळा असायचा. दिल्ली त्यांनी ताब्यामध्ये ठेवली होती आणि दिल्लीत ताब्यामध्ये जो ठेवतो तो आपल्या शहराचा विकास करू शकतो. अनेक कामं विकासाची त्यांनी दिल्लीमधून करून आणली. योगायोगाने त्यांना रेल्वेचं राज्यमंत्रीपद देखील मिळालं, त्यामुळे
राज्यमंत्रीपद
डिव्हिजन आलं.
पुणे डिव्हिजन त्यांनी आणलं आणि अनेक मुंबईचं सुद्धा.
IT मध्ये पण बऱ्यापैकी पवार साहेब.
विशेष म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये VT स्टेशनचं नाव छत्रपती शिवाजी
छत्रपती
अरे वा,
टर्मिनस हे कलमाडींच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे,
हे अनेक विशेष.
पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ झालं.
हे विशेष आहे.
पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ हे त्यांच्या कालामध्ये झालं.
कलमाडीचे दुसरं आणखीन एक मला एक आठवण करून द्यायची, इथं आपल्याकडे बालेवाडी स्टेडियम झालं, त्यांच्या म्हणजे पवारसाहेब सोबत होतेच त्यांच्याकडे, म्हणजे दिल्लीत पवारसाहेब आणि इकडे कलमाडी असं एक सांगितलं जातं, जोडगोळीच होती.
ज्यावेळेस
म्हणजे IT क्षेत्र त्या काळात आपल्याकडे पुण्यात बहरलं, म्हणजे आज हिंजवडी आपण जे बघतो, किती नाही म्हणलं तर पवारसाहेब आणि कलमाडी हे दोघांचं नेतृत्व त्यात होतच की.
मला आठवतं तो एक विषय झाला होता की IT कंपन्यांना त्या ठिकाणी टॅक्स खूप जास्त लागायचा, कमर्शियल दराने लागायचा. IT कंपन्या मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या देत होत्या, म्हणून त्यावेळेस एका कार्यक्रमामध्ये Suresh Kalmadi साहेब आणि पवारसाहेब एकत्र होते आणि त्यावेळेस हा विषय काढला गेला कोणत्या तरी IT तज्ज्ञांनी, आणि त्यानंतर निर्णय घेऊन इथे रेसिडेन्शियल दरानं त्या ठिकाणी टॅक्सेस घ्यावेत आणि त्यामुळे पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर IT park यायला सुरुवात झाली. ITच्या एस्टॅब्लिशमेंट इन्व्हेस्टमेंट त्यामुळे येऊ लागल्या
IT सेक्टरमध्ये आज पुन्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलं की.
आणि त्यामुळे सर्व्हिस सेक्टर वाढला. म्हणजे हॉटेल्स आपण बघितलं असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढले, सर्व्हिस सेक्टर वाढला आणि शेवटी मग नोकऱ्या त्याच्यामुळे वाढण्याचं काम हे त्यामुळे सातत्यानं झालं.
आज कलमाडी जर ह्या घोटाळ्यात अडकले नसते तर आपलं शहर म्हणजे असं म्हणतात की कुठल्याही विकासाला एक लिडरशिप मॅटर करते, किती नाही म्हणलं तरी, तर आज आपण मागं पडलं असं नाही वाटत?
मागं तर नक्कीच पडलो ना. हे बघ, विजनरी लीडर तर मी सुरुवातीलाच सांगितलं की विजनरी लीडर ज्यावेळेस एखाद्या पटलावरून हलतो त्यावेळी त्याच्या मागे असणाऱ्या सगळ्या गोष्टींना धक्का बसतो, तसं शहराला देखील मोठ्या प्रमाणावर विकासाला धक्का बसलेला ही वस्तुस्थिती.
खरं तर ह्या सगळ्या घोटाळ्यात आरोप झाल्यानंतर Congress पक्षाने त्यांना निलंबित केलं. आज त्या त्या घोटाळ्यातनं ते एका अर्थाने क्लीन चिट मिळाली त्यांना. तर मग एक सन्मान म्हणून किती नाही म्हणलं तर Congress आणि कलमाडी एक पुणे Congress एक कमान वेगळं करता येत नाही किती नाही म्हणलं तर. आज कलमाडी गेल्यापासून पुणे Congress ची अवस्था आपण सगळे बघतो. एक हाती अंमल होता Congress चा इथं या शहरावरती. आज पुन्हा त्या घोटाळ्यातनं हे झालं तर काय अपेक्षा ठेवता तुम्ही?
नाही, मला असं वाटतं की सेंट्रल लिडरशिप या गोष्टीचा नक्कीच विचार करेल, त्यांच्या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घेईल.
अण्णा काय सांगाल शेवटी, आज कलमाडी या घोटाळ्यातनं बाहेर आलेले आहेत, काय माहीत त्यांना आता ते तर बोलू शकत नाही कारण त्यांना आजारपणामुळे त्रस्त आहेत.
नाही नाही नाही, आपण म्हणाला ते खरं आहे की त्यांना की क्लीन चिट मिळाली हा निश्चितच आनंद आहे. आणि नाही म्हटलं तरी गेले काही वर्ष ते थोडे आजारपणामध्ये आहेत आणि त्याचं कारण देखील ही एक टांगती तलवार त्यांच्या डोक्यावरती होती. नाही म्हटलं तरी त्यांना त्याचा मानसिक त्रास होत होता. पण आता ते राजकारणातून सक्रिय निवृत्त झालेले आहेत. त्याच्यामुळे आता Congress, अर्थात Congress पक्षाने काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे, तो अंतर्गत ते प्रश्न करतील. पण आता कलमाडींची सध्याची शारीरिक परिस्थिती पाहिल्यामुळे ते काही सक्रिय राजकारणामध्ये येतील असं मला काही वाटत नाही. त्यांना आता या ह्याच्यातून निश्चितच आनंद आणि एक समाधान मिळेल एवढं मात्र निश्चित.
मी खरं तर कलमाडीची एक कार्यपद्धती होती, मग इव्हेंट कुठलाही असो ते एक तामझाम, मग एक इव्हेंट एकदम त्यांचं हाय प्रोफाईल असायचं. मग त्याच्यातनं मग अनेकदा टीका व्हायची की त्यांची एखादं एकर सगळं आपल्याच पद्धतीने ते रेटून यायचे, पण एक वेगळा दर्जा असायचा. त्यातनंच मग किती नाही म्हणलं शहराचा विकास झाला आहे पुण्याचा, हे कोणीही नाकारू शकत नाही. भले ते कॉमनवेल्थ घोटाळ्यामुळं कलमाडी अडचणीत आले असतील, आज त्यांचं राजकीय करिअर धोक्यात आलं, पण त्यामुळं आज पुणे Congress चं निश्चितच वाताच झाली हे नाकारता येत नाही, हेच वास्तव आहे. त्यामुळं कलमाडी जर असते तर अण्णांनी सांगितलं, आबाजींनी सांगितलं तसं कदाचित ऑलिम्पिक गेम्स भारतात आले असतं. पण शेवटी म्हणतात ना, नाही काही गोष्टी आपण ठरवून होत नाही, ते काही गोष्टी ठरवूनच कदाचित त्या घोटाळ्यात आरोप नसते झाले तर आज जरी ते क्लीन चिट मिळाली असली तर कलमाडी आज कुठल्या कुठे पोहोचले असते. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee 24 Taas.